मला वाटत की राजकारणात पाऊल ठेवण्याआधीच स्वर्गीय सोपान शेट शेखर असताना पासून लहानपणी शेठबाबांना मात्र ती वडील शेख बाबांकडे बघायचं त्यानंतर समाजकार पाऊल ठेवायच्या आधी स्वर्गीय सोपान शेट शेखर यांच्या कार्यक्रमांच्या मनिता झाले होते

साखर उद्योग हा आहे साखर उद्योग हा अशी चर्चा होत असताना केवळ चर्चा करण्यापेक्षा त्याचं सोल्युशन काय आहे यासाठी या आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गेले तीन दिवस ही कॉन्फरन्स सोळा देशांचे

खर तर कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भात काल माननीय पंतप्रधान महाराष्ट्रात येऊन गेले माननीय पंतप्रधानांकडून काळारामधे स्वच्छतेचा संदेश दिला स्वच्छतेचा संदेश दिला स्वच्छतेच्या संदेशाविषयी काय अभिमान अभिनंदन आहे परंतु सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर मात्र टोळा फरव हे तुम्ही देऊ नाही म्हणा

आणि केवळ कांदा उत्पादक शेतकऱ्याची व्यथा नाही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला तेल मात्र तेव्हा साठ रुपये किलो होत आता एकशे दहा रुपये किलो आहे तर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जगायचं कस ही अपेक्षा या मंथन या विषयीचा कुठेतरी दिलासा खर तर महाराष्ट्रात आता दूध उत्पादक शेतकऱ्यांची जर अवस्था बघितली दुधाबाग महिन्यात जर दहा रुपये नुकसान झालं हा जर विचार केला तर विचार करा भावानो सव्वीस लाख लिटर दिवसाचं पुणे जिल्ह्यात म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याच दूध उत्पादक शेतकऱ्याचं दिवसाचं नुकसान होत दोन हो सा कोटी साठ लाख रुपये नुकसान जवळपास ऐंशी कोटी रुपये आणि आता महिने हे दर पडले तर पुणे जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान झालं जवळपास पाचशे ते साडे पाचशे कोटी रुपयाचं आणि जिल्हा नियोजनचं जे बजेट आता आम्ही लोकप्रतिनिधी जिल्हा नियोजनचं बजेट आल्यानंतर काही मोठे मोठे आपण टाकू एवढ्या कोटीचा निधी तेवढ्या कोटीचा निधी आणि सांगू पण वस्तुस्थिती खंत ही आहे की गेल्या सहा ते आठ महिन्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान जर असं दूध उत्पादकांचं फक्त तर पाचशे साडे पाचशे कोटी आहे आणि जिल्हा निवडण्चा वर्षाचा निधी हा फक्त हजार

जेव्हा आम्ही शेतकरी आक्रोश मोर्चा शेतकरी ठिकाणी कांद्याची माळ देऊन आठवण करून म्हणजे आता जेव्हा शेतकरी आक्रोश करतो तर केंद्र सरकार कांद्याची निर्यात बंदी लागते निर्यात बंदी मुठबत नाहीये आणि शेतकऱ्याचा कंबळ मोडत पण आदरणीय पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा विरोधी पक्षाचे किंवा ते भारतीय जनता पक्षाचे नेते ते गळ्या काढण्याच्या मारा घालून आले तरी पवार साहेबांनी सांगितलं मी निर्यात बंदी लाडणार नाही माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात माती काढवणार नाही शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका